आणि बाकी वंचित बहुजन विरुद्ध बुलढाणा आणि कळंबोली या दोन ठिकाणी दोन लोक त्यांचे पराभूत झाले, वंचित पराभूत करून शिवसेनेत लोक. त्यातले संजय गायकवाड आणि संतोष बांगर. आता संतोष बांगरांची अशी परिस्थिती ती सर्वाधिक अवघड संतोष बांगरांची, कारण की 2 नंबरला जे मगर होते मागच्या वेळेस वंचित बहुजनची, ते आजच बातमी आली की ते शिवसेनेत जात आहे. ते जर शिवसेनेत गेले आणि काँग्रेस राष्ट्रवादीने जर त्यांना सपोर्ट केला तर मी आज सांगतो तुम्हाला की संतोष बांगर निवडून येऊ शकत नाही, कारण की त्यांचा स्वतःचा मोठ्या प्रमाणावर मतदार त्यांच्या सोबत आहे, मगरच्या सोबत. पण काँग्रेस असं म्हणतो, काँग्रेस तिथं राजीव सातवांच्या मिसेस आज तिथं प्रयत्न करतायत तो मतदारसंघ त्यांच्या सोबत राहावा म्हणून, त्यांची ती मतदारसंघ हातचा जाऊ नये म्हणून ते प्रयत्न करणारच. परंतु तिथं जर सपोर्ट केला एकत्र येऊन की खरंच आपल्याला यांना धडा शिकवायचा किंवा यांच्या विरोधात एकच उमेदवार द्यायचा आहे, तर मगर हे सर्वात स्ट्रॉंग आहेत. तर सेम तसंच बुलढाण्याच्याच ते भाजपमध्ये गेले, मी सांगितलं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार MI विरुद्ध दोन ठिकाणी. <coughs>